आ? तर आलंय तेवढं मला सावध करा. ब्लर दिसतंय, आत्ता बी ब्लरच दिसतंय. हम्म? वाढवलेली आहे. हॅलो. मारुती दादा हॅलो. जिओ नाही का? जिओ नाही का? आपलं जिओ कार्ड नाही का? जिओचंच आहे की. जागा बदलून बघू का? You are so beautiful. 5Gच केलेलं होतं, 5Gला येईना नेटवर्क म्हणून आता 4G केले. आता बघा दिसतंय का? हॅलो, जय शिवराय मॅडम, दिलीप दादा. हाय शैलेश भारती, गुड मॉर्निंग. सगळ्यांनी लाईक सबस्क्राईब करा पटापटा. फिमेल लवर नेक लवर आहे. जय महाराष्ट्र. कोल्हापूरच्या आहात का आतिश दादा? का कोल्हापुरे?
Thank you Shailesh दादा. खूप छान दिसेल. Thank you Sachin दादा. टोपीवाला भाऊ हाय. विठ्ठल दादा हॅलो. झालं का नाश्ता? हो, झालं की. Good morning madam. Good morning दादा. अशोक दादा, काहीतरी कामधंदा करा. सुभाष दादा, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग दादा. काय नाही हो, जॉब नाही करत. मिस्टर काय शेतीच करतात मिस्टर. विठ्ठल दादा. बोहरे गावचे आहो सचिन दादा. सनी दादा हाय, हॅलो, welcome. नमस्ते सनी दादा. लाईक करा पटापटा, नवीन आहात तर सबस्क्राईब करा. Thank you सनी दादा. योगेश दादा हाय. Thank you. कोणता मोहोळ तालुका आहे. गृहिणी आहात का? हो. अशोक दादा, हो का दादा? सनी दादा, कैसे हो? मैं ठीक हूँ सनी दादा. गाव नाव रोहिणी नाव आहे, गावाचं नाव भोयरे आहे. हो का? पाखरू गावरान दिसतंय. सचिन दादा हाय. अमोल दादा. हे जितेंद्र दादा, काय लिहिले तुम्ही? आम्ही येत असतो कोल्हापूर दादा. कशा? एकदम मस्त. योगेश दादा. कोमलताई हाय. सिरसाट वंजारी का? नाही हो, मराठा आहे. नाही नाही. केंद्रे, बरं वाटलं पाखरू बोलत. लाईक सबस्क्राईब करा नवीन आहात तर आपल्या चॅनलला कोणी. जी जितेंद्र दादा, महाराष्ट्र से हो. विठ्ठल दादा हॅलो. लाईक करा सर्वांनी, नवीन आहात तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. हो का? तुम्ही शिरसट वंजारी. शिरसट शेत कुठे? शेत आम्ही शेतातच राहतो बरं का थोडक्यात. गजानन दादा हाय. शेट कुठे आहेत का? हा, मिस्टर होय का? घरीच आहेत की. नगर मला काय समजलंच नाही बरं का. महाराष्ट्रामध्ये कुठं? मोहोळ तालुक्यात आहे बघा आमचं गाव, बोहिरे गाव आहे संदीप दादा. हॅलो. हो, मोहोळ. विठ्ठल दादा नमस्कार. अब्दुल रेहमान. मुली दोन आहेत. गाव कोणते? बोहिरे आहे दादा. बोल गजानन दादा, बोल. काय बोलता तुम्ही?
आपकी लैंग्वेज समझ में? जी, मैं मराठी में बात करती हूँ, इसलिए आपको नहीं समझ आ रही. Like, thank you, thank you दादा. स्टेटस लवर अंकुश, हाय. ज्ञानेश्वर दादा, तुम्हाला पण दोन मुले आहे हो का दादा? गोल्या कुठे गेला? गोल्या झोपलाय. बकासूर प्रेमी, हॅलो. गजानन दादा, बाय. ओके. हॅलो. छान मॅडम, फार्मर फॅमिली छान. छान मॅडम, फार्मर फॅमिली छान. हो दादा. बकासूर प्रेमी, हाय. ज्ञानेश्वर दादा, बाय. लाईक करा सर्वांनी. नवीन आहात तर सबस्क्राईब करा. महाराष्ट्र में क्या है दी? महाबळेश्वर आहे की <laughs> रायगड आहे. रामस्वामी अक्कलकोट मराठीपती शिवाचार्य स्वामी. ताई, तुमचं नाव? रोहिणी आहे. सिद्धराम स्वामी लाईव्ह. कुठून आहात? तो बोहरेगावचे आहोत आम्ही. हो का विठ्ठल दादा? फालतू. चिपळूणवरून आहात का अभिषेक दादा? 24 आहे विठ्ठल दादा. ओके, thank you Jitendra दादा. राजेंद्र दादा, हाय. लोणारला आले आहे का तुम्ही? लोणारला नाही हो, आले नाही कधीच. It's as good morning अभिषेक दादा. स्वामी मराठी शिवाचार्य स्वामी, अक्कलकोट, जिल्हा सोलापूर का? आमचा पण जिल्हा सोलापूर आहे बघा. सिद्धराम स्वामी, एज्युकेशन क्या? BSc second. माझी कमेंट समजत नाही का? समजते ना हो दादा. काय चाललंय हो? काय नाही बघा, लाईव्ह घेतलंय. कोमलताई, हाय. माहेर कोणते? बोहिरेच आहे बघा विठ्ठल दादा. गुड मॉर्निंग कोमलताई. शहा शहा, हाय. उमेश दादा, हॅलो. विक्रम दादा, गुड मॉर्निंग. आहात कुठून? बोहिरे गावचे आहोत बघा अभिषेक दादा. मारुती दादा, हॅलो. विठ्ठल दादा, ओके. इग्नोर केली म्हणून विचारलं. नाही हो, वाचते. नागराजन, हॅलो.
मुली स्कूलला जातात का? एक एक वर्षाच्या झोपली ती, दुसरी जाते शाळेला बरं का. कामाला नाही का जात? नाही हो, जात नाही. मराठी गाणं ऐकावा ना. हाय ताई. विलास दादा नमस्ते. मी पंढरपूरला बाळा. हो का सोमनाथ दादा? जय भगवान, जय गोपीनाथ. जुन्या जय भगवान. लाईक सबस्क्राईब करा नवीन आहात तर आपल्या चॅनलला. मुन्नाभाई हाय. जय भीम, जय शिवराय. विठ्ठल दादा, जय भगवान, जय शिवराय. मुन्नाभाई हाय. लाईक करा पटापटा, सबस्क्राईब करा नवीन कोणी चॅनल आले असतील तर. रवींद्र दादा गुड मॉर्निंग. राम राम मॅडम. दत्ता शिंदे, दीपक दादा हॅलो. सर्वांनी लाईक करा, कोणी नवीन असतील तर सबस्क्राईब करा. गुड मॉर्निंग विलास दादा.